आपण पाहतोय घरोघरी जाऊन जे आहे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, स्वतः शंकर जगताप जे आहे मतदारांच्या भेटीगाठी घेतात. ते आपल्यासोबत या ठिकाणचे कुटुंबीय आहे. ताई, तुमच्या घरी आज शंकर भाऊ आले होते प्रचारासाठी, अं, काय आशीर्वाद दिले? आपण पाहतोय तुम्ही त्यांना ओवाळलं, चांगले आशीर्वाद दिले, काय म्हणता?
आम्ही औक्षण त्यांचं केलं, आम्हाला खूप आनंद झाला आणि ते नेहमी आम्हाला भेटायला येत असतात. आम्ही विजयी व्हावं असा त्यांना आशीर्वाद दिला आणि त्या आम्ही पहिल्यापासूनच त्यांच्या सगळ्या कुटुंबावर खुश आहोत, कारण पूर्ण पिंपरी चिंचवड आणि सांगवीचा तर जास्तच त्यांनी खूप डेव्हलप केलेलं आहे. आम्हाला सांगवीत कशाची चिंता नाही. एक निर्दोषपणे आम्ही महिला सुद्धा सांगवीत येणार, रात्रंदिवस आता वावरतोय आणि खूप आनंदाने आमचे दिवस जात आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अं, भाऊंच्या सोबत असतानाच शंकर भाऊंनी खूप कामं केलेली आहेतच आणि भाऊंच्या सोबत त्यांनी आम्हाला संपूर्ण पाठिंबा पण दिलेला आहे. आणि भाऊंनी एक म्हणजे महत्वाचं म्हणजे आमची जे शास्ती कर जो होता ना, तो पूर्ण सांगवीचा शास्ती कर आमचा बंद केला आणि तेव्हापासून आम्ही सुखाने जास्त भाकर खातोय.
बर.
म्हणजे आमचे पैसे वाचतात आणि आम्हाला महिन्याला असं काटकसर करावी लागत नाही, वर्षाला काटकसर करावी लागत नाही. अशी महिलांची छोटी मोठी सुद्धा ग- जबाबदाऱ्या त्यांनी आम्हाला महिलांना खूप आनंदी ठेवलेलं आहे. म्हणून आमच्या सगळ्या महिलांचा त्यांचा आशीर्वाद आहे आणि शंकर भाऊ हेच निवडून येणार आहेत आणि ह्यांचाच विजय आहे. मी आत्ताच घोषणा करते की शंकर भाऊंचा विजय झालेला आहे.
बर, तुम्ही विश्वास व्यक्त केला एकदम कॉन्फिडन्स मध्ये, काय वाटतं किती लीड असेल मग यावेळेस?
अ, आता मग राजकारण लीड तर भरपूर याच्याने असणार आहे, अ, दो- म्हणजे पूर्ण ह्याच्याने लीड, पूर्ण लीडनीच हो, एकतर्फीच येणार आहे.
हा. आता तुम्ही शंकर भाऊंची लाडकी बहीण आहे, लाडक्या भावाला काय शुभेच्छा दिल्या?
आम्ही विजयी भवाचाच आ- शुभेच्छा दिला, निरोगी आयुष्य आणि त्यांनी असंच आमच्यावर छत्रछाया धरून असंच त्यांनी म्हणजे राज्य करावं, पिंपरी चिंचवड संपूर्ण पिंपरी चिंचवडवर त्यांनी राज्य करावं सर्वांना सोबत धरून. म- मी तर असं म्हणेल की ह्या सर्व जे कार्यकर्ते त्यांच्या बरोबरीने उभे असतात त्यांनी शंकर भाऊच्या हाताला हात धरून त्यांनी उलट स्वतः शंकर भाऊंना वरती मंत्रालयात न्यावं.
त्यांची इच्छा आता शंकर जगताप मंत्री व्हावेत. तुम्ही देखील अ, त- शंकर भाऊंना ओवाळला आता, एकंदरीत काय आशीर्वाद दिले?
आशीर्वाद तेवढाच दिला, विजयी भव, अजून लाखोनी करोडोनी त्यांना मत मिळावं आणि महिलांसाठी पण खूप छान काम करतात ते.
महिलांसाठी काय काय कामं केलीत आपल्या मतदारसंघात?
अं, खूप केलं त्यांनी, गव्हर्नमेंटच्या पण खूप सोया आणल्या, त्याच्यामध्ये मी पण त्यांच्या सहाय्यानेच गव्हर्नमेंटचे क्लासेस घेतलं, फ्रीमध्ये घेतले तीस महिलांसाठी, ते त्यांच्याकडूनच मी केलेले क्लासेस.
आधी शंकर जगताप या ठिकाणी होते, आज ते आपल्यात नाहीये, त्यां- पर- मात्र त्यांच्या पाया हा
त्यांची छाया आहे, त्यांची छाया आहे भाऊंवरती आता सध्या.
बर.
ते त्यांचा पाठ हात पाठीशी हात आहे म्हणून भाऊंना टेन्शन नाही आहे. बर,
म्हणजे यावेळेस पुन्हा एकदा सांगवीकर भरघोस मताने निवडून देतील शंकर भाऊ.
शंभर टक्के.
बस. तर आपण नक्कीच पाहतो या ठिकाणी अ, सर्वसामान्य अ, घरातील जे मतदार आहेत, अ, महिला भगिनी आहेत, त्यांचा आशीर्वाद जो आहे शंकर जगताप यांच्या पाठीशी असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन मांदार शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.